कोकणातल्या, विशेषतः रत्नागिरीतल्या शेतकऱ्यांमध्ये नरक चतुर्दशीपेक्षा देवदिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नरक चतुर्दशीला रत्नागिरीतला शेतकरी भाताच्या कापणीत गुंतलेला असतो, तर देवदिवाळीला त्याच्या घरात धान्यलक्ष्मीचं आगमन झालेलं असतं, अर्थात तो समृद्ध बनलेला असतो. त्यामुळे देवदिवाळी हा धर्माचा उत्सव न राहता लोकोत्सव झालेला आहे. गावागावातल्या देवदेविकांच्या जत्राही याच कारणामुळे केवळ देवदिवाळीपासूनच सुरू होतात. शुक्रवारी रत्नागिरीत ग्रामीण भागात सुद्धा उत्साहात देवदिवाळी साजरी करण्यात आली. देवदिवाळीतील विडे भरण्याची परंपरा जपत ग्रामस्थांनी बळीराजाचं स्मरण केलं.
आज देवदिवाळी. देवदिवाळी म्हणजे हे बळीराजाचं स्मरण व्हावं म्हणून आम्ही पाच पानांचे विडे भरून सारखं राज्य व्हावं, तसे चालावं म्हणून आम्ही बळीराजा स्मरण म्हणून पाच पानाचा विडा भरून देवाचं नाव घेऊन आणि वाडीचे सगळे गोळा लोक होतात, मजा करतात, आनंद घेतात. आणि मग आम्ही म्हणतो की इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं म्हणतो. हे दिवाळी जी पहिली दिवाळी असते, दिवाळीच्या नंतर तुळशीचे लग्न म्हणजे ती एक बारशी म्हणून आम्ही साजरी करतो. त्याच्यानंतर 21 दिवसाने बरोबर हे देवदिवाळी येते. ही देवदिवाळी म्हणजे शेतकऱ्यांसाठी सकाळी बैलाची पूजा करणं, त्यांच्या शिंगाला पीठ लावून त्यांचं औक्षण करणं, म्हणजे निरंजन आपलं पंचारती घेऊन त्यांचं ओवाळणी करणं, त्यांना आंबोळी खायला घालणं, हे ते दिवशी हे आमचं हे देवदिवाळी दिवशी काम असतं शेतकऱ्यांचं. तसंच बळीराजाचं जसं राज्य होतं तसं राज्य यावं म्हणून आणि त्यांचं आमच्या मनातसुद्धा ते कायम आहे की तसंच राज्य यावं आणि त्यांचं स्मरण म्हणून, त्यांची आठवण म्हणून आम्ही हे कार्य करतो. पाच पानांचा विडा भरतो, देवाचं नाव घेतो आणि म्हणतो, इडा पिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो. नमस्कार.